सालाबादप्रमाणे मिरज शहरातून काढण्यात ईद ए मिलादचा जुलूस गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच शहरात हिंदू मुस्लिम एकता अबाधित राहावी म्हणून प्रशासनाच्या सूचनेनुसार 2 दिवसानंतर गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर मध्ये काढण्याचा निर्णय मिरज शहर जुलूस कमिटीने घेतलेला आहे. पोलीस आणि महापालिका प्रशासनाने ईद ए मिलादसाठी बैठकीत ठरल्याप्रमाणे आपली भूमिका पार पाडावी. तसेच सांगली मिरजे शाळांना ईद ए मिलादची सुट्टी 19 सप्टेंबरला जाहीर करण्याची जुलूस कमिटीच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे.
सालाबादप्रमाणे मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे पैगंबर जयंतीच्या निमित्ताने भव्य अशी जुलूसची मिरवणूक दिनांक 19 रोजी सकाळी 12 इमाम दर्ग्यापासून सुरुवात होणार आहे. तरी सर्व मुस्लिम समाजाला मी पुन्हा एकदा आवाहन करतो की त्या जुलूसमध्ये 19 तारखेला सकाळी 8 वाजता सर्वांनी 12 इमाम दर्ग्यासमोर जमावे अशी मी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे सर्वांना आवाहन करतो. परत जुलूस कमिटीतर्फे सर्व जे कार्यक्रमाचं नियोजन जे आहे मोठ्या जोरात चालू असून या ठिकाणी जुलूस मार्गावर जे गणपतीचे मंडळांचं विसर्जन झाल्यानंतर ते सर्व मंडळाचे स्टेज असतील, कमानी असतील काढून घ्यायची जबाबदारी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे आणि तो रस्ता मोकळा करून देण्याचे सुद्धा पोलीस खात्याने मान्य केलेलं आहे. म्हणून त्यांचीसुद्धा या ठिकाणी गणपती मंडळाबरोबर बैठक चालू असून ते सुद्धा नियोजन योग्य पद्धतीने चालू आहे. कृपया माझी विनंती आहे की महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, आपल्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे त्यांनीसुद्धा त्या आपली जबाबदारी पार पाडावी. खास करून 16 तारखेला पैगंबर जयंती होती, मात्र मिरजेमध्ये हिंदू मुस्लिम एकता सलोखा अबाधित राहावा म्हणून मुस्लिम समाजाने एक पाऊल मागे घेऊन 16 ऐवजी 19 रोजी 19 तारखेला पैगंबर जयंतीची मिरवणूक काढण्याचं ठरलेलं आहे. माझी या ठिकाणी जिल्हाधिकारी असेल, जिल्हा प्रशासन असेल, आम्ही याकडे त्यांच्याकडे मागणी करतो की त्यांनी 16 ऐवजी 19 तारखेला सार्वजनिक सुट्टी जिल्हास्तरीयवर जाहीर करावी, जेणेकरून मुस्लिम समाजाच्या सर्व मुला मुलींनासुद्धा या ठिकाणी सहभाग घेता यावा अशी मी त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे सर्व मुस्लिम समाजांना शुभेच्छा देतो आणि सर्वांनी 19 तारखेला सकाळी 8 वाजता 12 इमाम दर्ग्यामध्ये जमा व्हावं अशी विनंती करतो.
मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.